पुलिस को आगे करती है, सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. तर बाईचं करायचं काय?
खाली लोकांवर हाय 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 हाय,
खाली रोका नीलम गोऱ्हे, नीलम गोरे, उद्धव साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
टायरवाल्या का तुमचा, टायरवाल्या का तुमचा. Neelam Gorhe हाय हाय, Neelam Gorhe हाय हाय, Neelam Gore हाय हाय, Neelam Gore हाय हाय, Neelam Gore हाय हाय, Neelam Gore हाय हाय.
हो मॅडम, मॅडम थोडे मागे हो ताई, तुम्ही मागे या ना.
नीलम गोरेचं करायचं काय? खाली रोका वर पाय, नीलम गोरेचं करायचं काय? खाली रोका वर पाय.
पोलीस काय करतात तुम्हाला? तुम्ही काय
कारण आम्ही नीलम गोरेंच्या घरावर गेलो म्हणून तुम्ही आम्हाला पकडताय. हे पूर्णपणे चुकीचं आहे.
गुन्हेगार नाही येते.
हात सोडा, हात सोडा, हात सोडा, हात सोडून बोला,
काय मागणी तुमची?
ताई, तुम्हाला काय
मागणी काय?
बोला.
मागणी काय? पोलिसांनी
नीलम गोऱ्हे यांनी माफी मागावी आणि जेवढ्या त्यांनी मर्सिडीज दिल्यात ना उद्धव साहेबांना, त्याच्या पावत्या ह्या पत्रकारांसमोर पत्रकार परिषद घेऊन
साहेबांची माफी मागावी.
पोलीस तुम्हाला अडवतायत पोलिसांनी.
दाखवाव्यात. पोलीस आम्हाला दडपणारच आहे, कारण हे सरकार दडपशाहीचं सरकार आहे.
अहो, पण आम्हाला एकच म्हणणं आहे.
हे सरकार सगळ्यांचा आवाज बंद करतंय. या सरकारला न्याय द्यायचा नाहीये, फक्त अन्याय करायचा. कायम कार्यकर्त्यांना भरीस घालतात, कार्यकर्त्यांकडनं सगळी कामं करून घेतात, त्यांच्या डोक्यावर ते खर्च मारतात. शिवसेनेचे कार्यकर्ता अतिशय कष्टाळू आणि गरीब असला तरी सुद्धा तो नीलमताईंचा शब्द पाळायचा. तर नीलमताई तेव्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये होत्या, परंतु त्यांनी साहेबांशी गद्दारी केली. फक्त स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी त्या शिंदे गटात गेल्या. मग शिंदे गटात गेलात ना तर आमच्या शुभेच्छा तुम्हाला, पण उद्धव साहेबांबद्दल बोलल्याला आम्ही खपवून घेणार नाही. शेवटपर्यंत प्रयत्न करणार आणि नीलमताईंच्या घरात पोहोचण्याचा प्रयत्न करणार.
काय करायचं? घरात पोहोचून ते नाही आहेत घरी.
नसल्यामुळे काय झालं त्यांना कळलं पाहिजे की शिवसैनिक घाबरत नाही कुणाला. कुठल्या बेसवरती त्या म्हणाल्या की आम्ही मर्सिडीज एक एक आम्हाला द्यावी लागते, मग तुम्ही त्या पावत्या सादर करा.
आमची मागणी एवढीच आहे, तिने माफी मागायची, नाक घासून, नाक घासून तिने साहेबांची माफी मागायची. तुझ्याकडे तसली मर्सिडीज आहे ना, 20-20 25-25 मर्सिडीज दिली. आता एकनाथ शिंदेना किती मर्सिडीज गाड्या दिल्या बाई तू? किती दिल्या? परत ती निवड झाली.
तिची ईडीची चौकशी लावली पाहिजे, ईडीची चौकशी.
हा? किती तुमच्या मर्सिडीज तुम्ही घेतलेल्या आहे? काय करताय तुम्ही आणि कशासाठी या गोष्टी करताय?
आता या नीलम गोऱ्हेचा पैसा कुठून आला? तिने आता आम्हाला दाखवावं आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी.
येऊ द्या ना कुठे, आम्ही नाही घाबरत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.